हॅलो.
हॅलो. हां, बोला ताई.
हां मॅडम, मी ना अहमदनगरवरून बोलते.
हां, बोला ना.
<clears throat> मी ना आत्ताच 1, 2, 4, 5, 6 महिन्यामध्ये थोडं म्हणजे स्वामींची सेवा करायला लागले.
हं.
आणि मागच्या महिन्यामध्ये काय झालं, म्हणजे एक 8 तारखेला, 8 फेब्रुवारीला माझ्या भाऊने काय केलं, जॉब सोडला आणि तो एकुलता एक आहे, अजून लग्न नाही काही नाही, आई-वडिलांची जबाबदारी आहे आणि जॉब सोडला आणि आम्हाला काहीच माहीत नाही त्याचा जॉब जॉब कशाने गेला, काहीच नाही.
हं. हं. अरे! अरे!
आणि आणि त्याच्यामध्ये ना माझं आणि त्याचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. तर मग मला काय म्हटला की मी तुझ्याकडे येतो म्हटलं.
हां, हां. हं, हं.
मी म्हटलं का रे जॉब सोडला की काय? तर मला म्हणला नाही, हा म्हणे, हा म्हटला आधी. म्हटलं तिथं आल्यावर सांगतो, पण त्याच्या कुठंतरी ऑफिसमध्ये भांडणं झालते आणि त्याच्यावर रागत त्यांनी जॉब सोडून दिला.
हं. अरे!
आणि मग राहिला 2 दिवस, म्हटलं आता आपण तरी बोलावं काय नाही का. मी त्याला म्हटलं मी ना स्वामींचं करते आता असं, तू करशील का?
बरोबर, हं.
मला म्हणला काहीच नाही, एक नाही दोन नाही, तो त्याच्याच टेन्शनमध्ये शांत होता.
हां.
मग त्याला म्हटलं राहा राहा 1-2 दिवस, मग राहिला.
आई गं! हं. हं.
आता पण मला पण कसं सासू सासरे आहेत आणि त्यांच्यासमोर ते बरं नाही वाटत नाही का, आपल्या माहेरचं कोणी असं इतके दिवस राहिलेलं.
अच्छा. बरोबर. बरोबर, हो.
आणि मग मी म्हटलं चल, मी ना स्वामी केंद्रात जात असते इथं,
हां.
तर म्हणलं चल स्वामीच्या केंद्रामध्ये बुधवारी, ह्याच बुधवारी.
हं. अच्छा, अच्छा.
आणि मग त्याला म्हटलं चल स्वामींच्या केंद्रामध्ये.
हं.
मग तो म्हणला बरं येतो म्हणला. आला तो आणि आम्ही आरतीच्या वेळेलाच गेलो आवरून, तरी मला इथून लांब आहे जायचं, तर मला कंटाळाच आला होता.
हं. हं.
तर म्हणलं जावं का नाही जावं म्हणलं, पण चल तू चल. आम्ही गेलो स्वामीच्या केंद्रामध्ये, आरती झाली.
हां, हां. हं.
स्वामीला म्हणलं बघा आता तुम्हीच आता नाही का ह्याचा जॉब गेला.
हां, हां.
आणि काय होतं, आई वडिलांची खूप तारांबळ आहे, मग ते सारखं मग आम्हालाच मग असं झालं तसं झालं, आमची तारांबळ, मग त्यांचं बघून आपल्याला पण वाईट वाटतं ना.
वाईट वाटतं. खरं आहे, खरं आहे.
आणि मग ह्या जॉबला असला का त्याचं काही नसतं, मग तो सगळं आई वडिलांसाठी करतो.
हां.
आणि मग आणि तो पण व्यवस्थित राहतो, मग असं टेन्शन फ्री. आणि मग मी स्वामींना असं मला ना इतकं टेन्शन आलं त्या दिवशी, 2-3 दिवस मला करमलं नाही, काहीच नाही.
बरोबर.
माझं मन पण कशात लागलं.
अरे!
मग स्वामींना म्हटलं स्वामी असं असं झालंय, त्याला पटकन जॉब मिळू दे. आणि माझ्या भाऊचा असं आहे ना, तो म्हणजे काय माहिती त्याच्या मग काय पिढा आहे माहीत नाही, पण त्याला एकदा जॉब गेला ना त्याचा, परत ना 6-6 महिने त्याला जॉबच भेटत नाही.
हं.
असा आम्हाला खूप अनुभव आहे आमचा.
अरे!
आणि मी स्वामींना त्या दिवशी तसं म्हटलं मॅडम, आणि तुम्हाला मी खरंच आश्चर्य सांगते, त्याचा त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्याला कॉल आला.
हां, हां, हां. हं. हं. अरे वाह! <chuckles> हं.
हां, आणि कॉल आला, इंटरव्ह्यू झाला आणि मला म्हणलं अगं ते ना पेमेंट खूपच कमी म्हणते, तर त्या माझ्या पगारापेक्षा ₹5,000 कमी म्हणते, मग काय करू? मी म्हणलं जाऊ दे, परत दे आणखी इंटरव्ह्यू.
हं.
परत म्हणला, परत इंटरव्ह्यू, परत एक कॉल आला म्हणे दुसरा, माझा इंटरव्ह्यू झाला, मॉन्स्टर म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये त्याचं काम पण झालं मॅडम.
हं. हां, मोठी आहे ती.
आणि 23,000 इन हँड, ₹5,000 इन्सेंटिव्ह, म्हणजे असं ₹5,000 त्याला राहण्यासाठी एवढं पेमेंट मिळालं.
अरे! वाह! वाह!
इतकं मला बरं वाटलं. आणि याच्याही पुढचं मी जाऊन सांगते, म्हणजे नोकरी तर मिळाली हे विशेष, पण तो मला काय म्हटला माहितीये का, मी म्हणला अरे मी तिथं इंटरव्ह्यू म्हणजे मी तिथं आहे ना रिझ्यूमच दिला नव्हता, कसं काय मला कॉल आला, मला कळालंच नाही.
हां. हं. अरे!
हो बघा, ही स्वामींची कृपा आहे.
हं.
आणि मी खरं सांगते की मला ना खूप अनुभव आला ह्या गोष्टीमध्ये.
खरंच. अरे वाह!
म्हणजे तो मला काय म्हणाला की मी त्याचा इंटरव्ह्यूच दिला नाही म्हणणार.
बघा.
म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे सॉरी, मी तिथं ना तिचा रिझ्यूम अप्लायच केलं नाही म्हणलं.
म्हणजे अप्लाय केलं नाही, अप्लाय केलं नाही.
मी जिथं अप्लाय केलं ना तिथून अजून एक दोन वेळा कॉल यायचे राहिलेत, पण हे तर तोपर्यंत काम होऊन गेलं.
हं.
म्हणजे मला तो जेव्हा असं म्हणला ना त्यावेळेस माझ्या चक्क अंगावरच काटा आला होता.
बापरे! वाह! किती सुंदर ताई.
खरंच. हो, स्वामींचं खूप चांगलं आहे.
खूप छान.
आणि मग मी त्याला सांगितलं आता की तुझ्याच्याने काही होईल ना होईल माहित नाही, पण म्हटलं आता दररोज 3 तारक मंत्र म्हणत जा.
हं. हां, बरोबर.
नाही काही झालं तर म्हटलं तुझा विश. आणि माझा भाऊ असा आहे ना, <chuckles> ते बाकीच्या मुलांसारखं नाही, आपण सांगितलं त्याचा लगेच पटकन आमच्यावर विश्वास बसतो, बहिणींवरती.
हां. अरे वाह! किती बहिणी आहेत तुम्ही?
आम्ही तिघी बहिणी आहे आणि लहान मीच आहे.
हां.
आणि त्या मोठ्याला त्यांच्या मुलं वगैरे त्यांच्या संसारात म्हणजे त्यांचं सगळं सेटल, त्याच्यामुळे त्यांचं काही एवढं काही नसतं.
हं. हां, हां, हां.
पण कॉन्टॅक्टमध्ये आम्ही म्हणजे आमचं दोघांचं बोलणं वगैरे.
हो, ते बरोबरीचे भावंड असले की त्यांचं बॉन्डिंग चांगलं असतं.
हो.
बरोबर आहे.
हो, बरोबरीचे.
हं.
म्हणजे ना मी तुम्हाला सांगू का मॅडम, इतकी टेन्शन मध्ये आलते, म्हटलं आता कसं होईल आई-वडिलांचं त्यांचं.
आई गं! खरं आहे. मग तुम्ही कुठून बोलताय ताई?
आणि त्याला जॉब मिळाला. मी अहमदनगरवरून बोलते.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय का?
नाही, मी नंतर सांगेल, कारण मी ना एक सध्या करते सेवा. माझी जेव्हा मनोकामना पूर्ण होईल त्यावेळेस मी 100%
होणारच ताई. पुढचा अनुभव तुमचा तोच असेल, की माझी पूर्ण झाली मनोकामना आणि तुम्ही
हो. ती मनोकामना जेव्हा माझी पूर्ण होईल त्यावेळेस मी अक्कलकोटला पण जाणार आणि अनुभव 100% शेअर करेन.
हां.
आणि मी त्या दिवशी स्वामींना म्हटलं होतं, जर त्याला त्याचा जॉब मिळाला पुढच्या गुरुवारपर्यंत तर मी अनुभव शेअर करेन.
अरे. हां. अरे वाह! मग त्याला पण असं तुमच्या जवळ नाही राहत ना तो आता?
नाही नाही, माझ्याजवळ नाही राहते.
हां, त्याला पण ना म्हणजे स्वामींचं काही ना काही करायलाच सांगायचं.
हो, सध्या तर मी सांगितलंय की आता सध्या 3 तारक मंत्र करत जा म्हटलं. काही नाही झालं तर तारक मंत्र करत जा.
हां, हां, हां.
आणि तो जेव्हा जॉबला जाईल आता त्याला लोकेशन काय भेटते माहित नाही अजून.
हं. हां, हां, हां.
लोकेशन त्यावेळेस त्याला एक फोटो आणि माळ वगैरे घेऊन देईल आता.
हां, हां. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो हो, thank you.
Shri Swami Samarth ताई.
Shri Swami Samarth.